ऑफिसमध्ये आमच्या एक I think 2 वर्षापूर्वीच एक नवीन जॉइनी होती आणि आमच्याच सेम डेझिग्नेशनला होती ती.
हं.
सो थोडी ओळख झाली आणि आम्ही असे गप्पा वगैरे कॅफेटेरियामध्ये वगैरे करायचो कधी आणि मी असेच आवडीचा विषय म्हणून अशाच भूतांच्या गोष्टी सांगत होतो. मग माझाच अनुभव सांगत होतो.
हं.
आणि सो she was there आणि ती थोडी काय माहिती ती थोडी अनकम्फर्टेबल वाटली आणि अशी ती उठून वगैरे गेली. तर मी नंतर अप्रोच केला आणि विचारलं म्हणजे काय झालं? तुला आवडलं नाही का त्या गप्पा आम्ही वगैरे? म्हणजे तसं नाही. मग तिने तिचा अनुभव सांगितला, की ती का असं हे झालं.
हं.
सो तिच्या बाबतीत असं झालं होतं, की आमची कंपनी जॉइन करण्याआधी ती एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला होती मुंबईतच.
हं.
आणि तो तिचा जॉइनिंगचा ना पहिला दिवस होता.
हं.
सो ते ऑफिस त्यांचं एका मोठ्या बिल्डिंगमध्ये असं 2-3 फ्लोअर्सचं ऑफिस होतं.
हं.
सो ती गेली ऑफिसला. फर्स्ट डे ऑफ जॉइनिंग होतं आणि दिवस संपायच्या वेळेस तिला आठवलं, की तिला काही डॉक्युमेंट्स एचआरला सबमिट होते होते.
हं, हं.
सो ती एक अराउंड एक अर्धा एक 7 7-7:30च्या वेळेस घरी जायच्या आधी, कारण ते एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, तर तिकडे शिफ्ट्सनुसार काम चालतं.
हं.
काही 6 वाजता वगैरे बंद होत नाही.
हं.
सो ती म्हणाली, "मी जाता-जाता डॉक्युमेंट्स देते खालच्या फ्लोअरला आणि मग निघते तशीच."
हं.
सो तिने आटोपलं तिचं आणि ती खालच्या फ्लोअरला गेली आणि सरप्रायझिंगली त्या फ्लोअरला कोणी नव्हतं.
हं.
ओके. पण एक सिक्युरिटी असतो बाहेर, पण तो तेव्हाच तिकडे कुठेतरी गेला होता माहिती नाही. तर ही सरळ दरवाजा अ, अ, अनलॉक करून आतमध्ये गेली आणि थोडं पुढे गेला तिच्या लक्षात आलं, की अरे फ्लोअरवर तर कोणीच नाहीये.
हं. हं.
तर मग ती म्हणाली, "आता काय करायचं? पण डॉक्युमेंट्स तर द्यायचे आहेत." म्हणून तिने त्या कन्सर्न अ, अ, माणसाच्या टेबलवर ठेवले डॉक्युमेंट्स आणि अ, अ, परत यायला निघत होती, पण म्हणाली, "ठीक आहे, आता मी घरीच जाते, तर एकदा मी वॉशरूम यूज करून येते, कारण प्रवास पण मोठा आहे."
हं, हं.
She stays at Vasai somewhere.
हं.
So ती चालायला लागली आणि म्हणजे MNCमध्ये काम करणाऱ्याला, ऑफिसमध्ये काम करणाऱ्याला माहिती असेल, की रात्री किंवा संध्याकाळची शिफ्ट जर कोणी नसेल फ्लोअरवर, तर म्हणजे जर 50 लाईट्स असतील, तर 50 लाईट्स ऑन ठेवत नाहीत. त्याच्यापैकी 20-25च ऑन ठेवतात.
हं. हो.
कुठल्या-कुठल्या मधल्या लाईट्स. सो जस्ट इमॅजिन करा, की मोठा असा फ्लोअर आहे आणि ती सरळ चालत जाते, कारण अगदी फ्लोअरच्या शेवटी त्या वॉशरूम आहे आणि उजव्या आणि डाव्या बाजूला क्युबिकल्स आहेत, जिथे आपण बसून काम करतो आणि मधला तो पूर्ण पॅसेज आहे.
हं. हं. हं.
तर ती एकटीच अशी फोनवर तिच्या हसबँडशी बोलत-बोलत चालत, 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 चालत अशी गेली आणि वॉशरूमच्या आतमध्ये जाण्याआधी तिने फोन ठेवला आणि वॉशरूमचा दरवाजा असा हँडलने उघडला.
हं. हं.
थोडाच उघडला, थोडा नाही म्हणजे अगदी अर्धा पण नाही, थोडासा उघडला आणि समोरचं चित्र बघून ती स्तब्ध झाली.
हं.
म्हणजे ती स्टॅच्यूसारखी तिला हलताच येईना.
हं.
आणि समोर तिने जे बघितलं ते एवढं भयानक होतं, म्हणजे जेव्हा तिने सांगितलं ते आम्ही पण ऐकून घाबरलो.
हं.
तिने समोर बघितलं दरवाजा उघडल्यावर, की अ, अ, जे वॉश बेसिन असतं, सिंक असतं, तिकडे असे रांगेत 2-4 असतात.
हं.
तो असा खूप एक मोठा प्लॅटफॉर्म असतो, कट्टा असतो.
हो, हो.
तर त्या कट्ट्यावर एक बाई बसली होती.
हं.
तिने व्हाईट कलरची साडी किंवा व्हाईट कलरचा ड्रेस समथिंग काहीतरी घातलं होतं आणि केस तिचे मोकळे होते, असे चेहऱ्यावर होते, चेहरा दिसत नव्हता.
हं. हं.
पुढे केस घेतले होते आणि तिचे दोन्ही हात असे बाजूला तिने ते असे सिंकच्या इथे बाजूला असे ठेवले होते आणि ती अशी मागे-पुढे झुलत होती.
हं. हं, हं.
अशी मागे-पुढे अशी ती झुलत होती आणि ही बघते तिच्याकडे आणि तिचं लक्ष सहज तिच्या हाताकडे गेलं, तर तिची बोटं अशी नॉर्मल असतात, तर त्यापेक्षा थोडी लांब होती, नखं आणि अशी काळपट वगैरे म्हणजे जसं एखाद्या जसं डेड बॉडीची वगैरे असतात साधारण तशी अशी काळपट अशी बोटं होती.
हं. अरे! हां, हां.
आणि ही हलूच शकली नाही जागची.
हं.
ही पूर्ण म्हणजे ती म्हणते की अ, अ, मी बघते तिला आणि हे सगळं ना, ही एक 10 सेकंद, 12 सेकंदामध्ये झालं असेल.
हं. हं.
पण मला कळतच नव्हतं मी काय करू आणि काय? पण हिचं नशीब बलवत्तर की कसं तरी ही भानावर आली आणि तिने जेवढ्या हळूवारपणे दरवाजा उघडला होता ना, तेवढ्याच हळूवारपणे दरवाजा असा ओढून घेतला
हं. हं. शपथ!
आणि उल पावलाने जी धावली आहे म्हणते मी ते सगळं तिथेच टाकून पळाले.
हं. हं.
पळाले ते बाहेर येतात तर सिक्युरिटी भेटला, "अरे मॅडम" करत ती त्याला पण धक्का देऊन पळून गेली.
बापरे!
पळून गेली आणि ती आठवडाभर ऑफिसलाच आली नाही आणि तो तिचा न्यू जॉबचा पहिला दिवस होता. मग तिला ऑफिसमधून कॉल्स गेले, "अरे काय झालं?
हां, हां.
कुठे वगैरे?" "नाही तब्येत बरी नाही."
हं, हं, हं.
आणि मग शेवटी तिच्या मॅनेजरने तिला कॉल केला आणि तिने सांगितलं, की "सर मी रिझाइन करते.
हं.
मला इथे काम नाही करायचं." आणि तो शॉक्ड होता, की "अरे असं काय झालं? आत्ता तू जॉइन केलं आणि."
हं, हं.
तिने सांगितलं आणि "सर असं-असं झालं त्या दिवशी." आणि तो बोलला, "अगं तू वेडी आहेस का? तुला कोणी सांगितलं त्या फ्लोअरवर जायला संध्याकाळी?"
हं. हं.
ती म्हणाली, "म्हणजे?" ती म्हणते, "अरे त्या फ्लोअरवर कोणीही संध्याकाळी जात नाही म्हणून तिथले पण HR आणि अकाउंट्सवाले 6-7 वाजेपर्यंत मॅक्सिमम निघून जातात. कारण तिथे काहीतरी आहे गडबड असे काहीतरी बऱ्याच जणांना अनुभव आलेत. मध्ये आम्ही काही प्रयत्न केला, थोडी पूजा वगैरे पण करायचा, बट काही फरक पडत नाही.
हं.
सो ती ते ऐकून तर आणखीन घाबरली. तिने तर जॉबच सोडला. ती गेलीच नाही परत.
<chuckles> तरी मला एक म्हणजे विचार येतो, की म्हणजे जे सपोज I mean ते जे लोकं ज्या त्या फ्लोअरवर जे काम करतात, तरी मला एक ते मला वाटतं, की ते वॉशरूमला जाताना पण एकटे जात नसतील.
<chuckles> हं.
सोबत कोणाला तरी घेऊन जातच असतील.
नसतील. हो, हो, नक्की. आणि दिवसा तरी म्हणजे ठीक आहे, पण जसं संध्याकाळ झाली किंवा तर मला नाही वाटत कोणी एकटं म्हणजे केवढं भयंकर आहे ते.
<chuckles>
ते असं कोणतरी समोर बसलेलं बघून आणि मी तिला म्हटलं, की "नशीब तिने तुला बघितलं नाही, नाहीतर काय केलं असतं?"
खूपच, खूपच. खरंच.
<chuckles>
सिरियसली आणि त्या MNCsमध्ये कसे असतात, ते वॉशरूम्स पण असतात ना थोडे मोठे असतात. त्याची मिरर्स पण असे मोठे असतात आणि कसं होतं जेव्हा आपण एकटे जातो ना, कधी-कधी आपल्याला सुद्धा अशी भीती वाटते, की आपण आरशात जेव्हा पाहतो, की यार मागून कोणीतरी यायचं वगैरे.
हो. खरं आहे. आणि ते फ्लोअरच्या एका टोकाला असतात.
हो, हो, हो. अगदी एका टोकाला असतात.
एका टोकाला कुठेतरी कोपऱ्यात असतात. हां.
हो, हो.
आणि असं आणि तिला मग ती नंतर मग सांगायला लागली, की तिला ना थोडं आहे म्हणजे आता मी या आपल्या चॅनलवर पण ऐकलंय काही लोकांना स्पेशल गिफ्टेड असतात. गिफ्टेड किंवा कर्स्ड म्हणू आपण, की त्यांना या गोष्टी दिसतात.
हं, हं.
तर तिला असं बऱ्याचदा काय-काय अनुभव होतो म्हणजे जसं तिने सांगितलं, की आता ती घराच्या दिशेने चालत चालली आहे आणि मुलगी आहे, हसबँडशी बोलत असते, तिचं चालू असतं काही ना काही चॅटिंग आणि असं ती चालता-चालता ते चालू आहे.
हं. हं, हं.
तर मोबाईलमध्ये नजर आहे, ती चालते घराच्या दिशेने आणि असं समोरून कोणतरी आल्यावर आपली चुकामुक होते ना, आपण लेफ्टला जातो, तर ती व्यक्ती पण लेफ्टला, राइटला जातो.
बरोबर.
ते असं तिचं झालं म्हणते 2-3दा आणि ती 2 पावलं पुढे आली आणि अचानक मागे वळून बघितलं तर कोणी नसतं.
कोणी नसेल. बरोबर. <chuckles>
हां, तर तिचं असं पण बऱ्याचदा झालंय. त्यामुळे ती खूप घाबरायची आम्ही तो टॉपिक काढला की.
अच्छा, अच्छा.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिथे असं आहे की ते दोघं काहीतरी.
खाली आणि माझे डोळे.
आई! हो, हो, हो.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
होता.
हां.
तिथे बाई सारखं.
माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.